नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचं मार्केट बघूया. आपण जर बघितलं निफ्टी 50, ठीक आहे, तर आज सुद्धा मार्केट पूर्णतः साईडवेज राहिलेलं आहे. आता निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये एवढी खास मुवमेंट दिसत नाहीये, ठीक आहे. एकदम वर किंवा एकदम खाली जास्त व्हॉलाटाईल मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. व्हॉलाटाईल पण आहे आणि साईडवेज पण आहे. सो अशा याच्यामध्ये ऑप्शन म्हणा, याच्यामध्ये सुद्धा खूप रिस्की मार्केट सध्याचं दिसत आहे, ठीक आहे. तर आजच्या याच्यामध्ये आपण जे ट्रेड केले होते आपल्या फ्री ग्रुपला, जे आपण शेअर केलेले आहेत, ठीक आहे, त्यामध्ये आज एक स्टॉक जो आहे, जो आपण कालच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केला होता, आशापुरा माइन केमिकल, ठीक आहे. यामध्ये आज एवढ्या मार्केटमध्ये हा स्टॉक 10% ब्रेकआउट अपर सर्किटमध्ये गेलेला आहे. या स्टॉकमध्ये आपण काल डिस्कस केलं होतं 480चा ब्रेकआउट, ठीक आहे, पण 480च्या ब्रेकआउटला आपल्याला देताही आलं नाही, कारण ते सुरुवातीला ब्रेक झालं. त्यानंतर आपण सेकंड ब्रेकआउट म्हणजेच 500च्या लेवलला जेव्हा तो स्टॉक ब्रेक केला तेव्हा आपण याच्यामध्ये ट्रेड केलेला आहे, ठीक आहे. तर यामध्ये 500चा ब्रेकआउट झाला, सो स्टॉक जो आहे 510 गेला, 515 गेला, ठीक आहे, आणि 519 हा त्याचा अप्पर सर्किट लेवल होती. सो या लेवल पर्यंत स्टॉक गेलेला आहे. चांगल्या प्रकारे याच्यात 4%ची मुवमेंट आपल्याला इंट्राडेत मिळाली, ठीक आहे, आपल्या लेवल पासून. सो कोणी कोणी याच्यात ट्रेड केला होता नक्की सांगा. हाच स्टॉक आपण आपल्या कम्युनिटीमध्ये सुद्धा शेअर केलेला होता. दुसरा स्टॉक होता RK forge, पण त्याच्यात फेक ब्रेकआउट आलेला आहे, म्हणजे त्यामध्ये तो स्टॉक ब्रेकआउट नंतर सस्टेन झाला नाही. सो त्यामध्ये आपण दिलेलं सुद्धा नाहीये, त्याची लेवल सुद्धा ऍक्टिव्ह नाही झाली, ठीक आहे. तर आता याच्यामध्ये आपण बघूयात की जे आपण मंडे साठी स्टॉक काढलेले आहेत, हे बघा, आशापुरा ब्रेकआउट झाला, पहिल्या 15 मिनिटाच्या कॅन्डल सस्टेन झाली, त्यानंतर याच्यामध्ये ट्रेड झालेला आहे, ठीक आहे. तर आजचे जे दोन स्टॉक वॉचलिस्टला आहेत आपल्या मंडे साठी, ज्यात मी प्लॅन करत आहे, सो तुम्ही सुद्धा याच्यात स्टडी नक्की करू शकताय. सो यामध्ये फर्स्ट आहे अनंतराज, ठीक आहे, खाली आला स्टॉक, त्याच्यानंतर चांगला सपोर्ट घेतला, आता साइडवेज मध्ये आहे. सो हा स्टॉक 910 जर ब्रेकआउट देत असेल तर याच्यात मुवमेंट आपल्याला पाहायला मिळू शकते 920, 925 प्लस, म्हणजे 10-15 रुपये इंट्राडे मध्ये आपल्याला याच्यामध्ये मिळू शकतायत, ठीक आहे. आणि 950 सुद्धा हा स्टॉक जाऊ शकतो. सो यामध्ये अनंतराज लिमिटेड हा स्टॉक नक्की वॉचलिस्टला ठेवा. याच्यात जर आपल्याला ब्रेकआउट मिळाला त्याच्यात आपण ट्रेड करूया. याची लेवल जे आहे ते आपण आपल्या ग्रुपला शेअर करू, ठीक आहे. सो ग्रुप सुद्धा जॉईन करा, असे प्रॉफिटेबल स्टॉक आणि मार्केटचे अपडेट डेली पाहिजे असतील तर, ठीक आहे.
सेकंड स्टॉक जो आहे तो आपल्या वॉचलिस्टला आहे, तो म्हणजे चेन्नई पेट्रो. आता हा स्टॉक अजून याच्यामध्ये not confirm, buying नाही याच्यामध्ये, फक्त यामध्ये तुम्ही एकदा स्टडी करा. ठीक आहे. दुसरा एक स्टॉक आहे आपल्या वॉचलिस्टमध्ये, तो आहे ग्रॅफाईट इंडिया. ठीक आहे. ग्रॅफाईट इंडियामध्ये सुद्धा एक आपल्याला अपसाईड मिळू शकते 525च्या वर, 525च्या वर. ठीक आहे. 525च्या वर या स्टॉकमध्ये आपल्याला एक अपसाईड मिळू शकते. हा स्टॉक तुम्ही स्विंगसाठी बघू शकता. ठीक आहे. बट ब्रेकआउट झाला तरच याच्यामध्ये काम करायचंय, अदरवाईज नाही, कारण सध्या मार्केट साईडवेज आहे आणि स्टॉक सुद्धा साईडवेज आहेत, कारण स्टॉकमध्ये इथून अपसाईड पण पॉसिबल आहे, थोडेसे खाली पण येऊ शकतात, साईडवेज पण राहू शकतात, त्यामुळे होल्डिंग पेक्षा इंट्राडेवर थोडं सध्या हे करा. ठीक आहे. सो यामध्ये ग्रॅफाईट इंडिया, त्याच्यानंतर अनंतराज लिमिटेड हा स्टॉक, हे दोन्ही स्टॉक वॉचलिस्टला आहेत आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा, तुम्ही सुद्धा याच्यामध्ये वॉच ठेवू शकताय. ठीक आहे. सो आजचा स्टॉक कोणी कोणी हे केला नक्की सांगा. त्याच्यानंतर निफ्टी बद्दल जर आपण डिस्कस केलं तर निफ्टीचा जसं काल पण हे केलं की या लेवलच्या वरी गेलं तर अपसाईड येऊ शकते, मार्केट तिथून तिथे गेलंच नाहीये है ना, इथे साईडवेज मध्येच काम केलं ह्या बॉक्समध्ये. सो 23,050 सपोर्ट आहे निफ्टीला, 23,050 आलं तर वन साइडच येऊ शकतं, म्हणजे अपसाईड सुद्धा जाऊ शकतं, या लेवलला सपोर्ट घेऊ शकतं मार्केट. आणि वरच्या साईडला बघितलं 23,300, 23,400 हे रेजिस्टन्स आहेत, त्याच्यावरही जोपर्यंत मार्केट जात नाही तोपर्यंत मार्केटमध्ये अपट्रेंड पॉसिबल नाहीये. सो त्यामुळे मार्केट इथे साईडवेज राहून कोण्याही एका दिवशी मोठी मुवमेंट पाहायला मिळू शकते, आपल्याला देऊ शकतं. ठीक आहे. सो त्यामुळे नक्की याच्यावर वॉच ठेवा. त्यानंतर बघूया इंडेक्समध्ये काय होतं. आपले स्टॉक चांगल्या प्रकारे काम करतात, सो त्यामध्ये त्याचे अपडेट सुद्धा आपण आपल्या ग्रुपला शेअर करू. ग्रुप नक्की जॉईन करून घ्या आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.